धनगरी ढोल, बँड पथक, पोवाडे आणि रस्त्यावर काढलेली आकर्षक रांगोळी अशा पारंपरिक वातावरणात गुरुवारी रात्री युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी यांचा रथोत्सव शाही थाटात संपन्न झाला. या रथोत्सवात हजारो करवीरकर पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि करवीरच्या संस्थापिका महाराणी ताराराणी यांचा रथोत्सव सोहळा दरवर्षी शाही थाटात संपन्न होतो. या पारंपरिक रथोत्सवाला गुरुवारी रात्री संभाजीराजे छत्रपती, संयोगिता राजे, मालोजीराजे, शहाजीराजे, मधुरिमा राजे, यशस्विनी राजे, यशराज राजे यांची उपस्थिती होती. ऐतिहासिक भवानी मंडपात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवराय आणि छत्रपती ताराराणी यांच्या प्रतिमेचं आणि रथाचं पूजन झाल्यानंतर रथोत्सवाला प्रारंभ झाला. छत्रपती चॅरिटेबल देवस्थान ट्रस्टच्या वतीनं निघालेल्या या रथोत्सवात हजारो भाविक पारंपरिक वेशात सहभागी झाले होते. भवानी मंडपातून रथ बालगोपाल तालीम, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, गुजरी, भाऊसिंगजी रोडवरून पुन्हा भवानी मंडपात आला. रथोत्सवादरम्यान भाविकांकडून रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. धनगरी ढोल, लेझिम पथक, ढोलताशा पथक अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात रथोत्सव झाला. छत्रपती शिवराय, छत्रपती ताराराणी, छत्रपती शाहू महाराज, भवानी माता यांच्या जयघोषात नगर प्रदक्षिणा भाविकांच्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी छत्रपती चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाण, प्रणील इंगळे, प्रसन्न मोहिते, राजेंद्र दळवी, तेज घाडगे, वसंतराव मुळीक, धर्मादाय अधीक्षक शिवराज नायकवडे, बाबा mahadik, लालसो गायकवाड, राजू मेवेकरी, दिलीप सावंत, प्रताप घोरपडे यांच्यासह भाविक उपस्थित होते.